ग्राहक पंचायतीचे कार्य अनमोल आहे. मोहिनी चव्हाण, जिल्हा पुरवठा अधिकारी, कोल्हापूर. दिवसेंदिवस ऑनलाईन खरेदी विक्री व इतर कारणांमुळे ग्राहकांचे आर्थिक व मानसिक शोषण होत आहे आणि समाजात अशा घटना वारंवार घडत असताना त्या आपण कशा प्रकारे रोखू शकतो, यासाठी ग्राहक पंचायत महाराष्ट्र या संस्थेने ठिकठिकाणी कार्यशाळा, ग्राहक सेवा केंद्राद्वारे ग्राहकांना मार्गदर्शन करून दिलासा देत आहेत, असे प्रतिपादन कोल्हापूर जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांनी कोल्हापूर येथे चालू असलेल्या ग्राहक पंचायत महाराष्ट्र या संस्थेच्या अधिवेशनात व्यक्त केले. पुढे बोलताना त्या म्हणाल्या की भविष्यात ग्राहक पंचायतीची व्याप्ती ही आंतरराष्ट्रीय स्तरावर होईल. चोवीस जिल्ह्यातील आलेल्या ग्राहक पंचायतीच्या साधकांचे अभिनंदन करून कार्यक्रमास त्यांनी शुभेच्छा दिल्या. ग्राहक पंचायत महाराष्ट्राचे कार्य म्हणजे साधना असून कार्यकर्ता हा साधक आहे. त्याने या चळवळीच्या पालखीचा भोई होऊन कार्य करण्याची आवश्यकता आहे. शोषणमुक्त समाज हे उद्दिष्ट ठरवून वाटचाल सुरू असलेल्या ग्राहक चळवळीत निस्वार्थीपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची गरज आहे, असे प्रतिपादन ग्राहक पंचायत महाराष्ट्र राज्य अध्यक्ष डॉक्टर विजय लाड यांनी केले. कोल्हापूर येथे संपन्न झालेल्या दोन दिवसीय राज्य अधिवेशनात ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. लाड म्हणाले, ग्राहक चळवळीचे संस्थापक ग्राहक तीर्थ बिंदू माधव जोशी यांच्या समाजाभिमुख विचारावर सुरू असलेले ही चळवळ देशाच्या स्वातंत्र्याच्या शंभराव्या वर्षात गावागावात पोहोचली पाहिजे, असा निर्धार करून कार्यकर्त्यांनी निस्वार्थीपणे कार्यरत राहावे व समाजहितासाठी झटावे. शनिवारपासून सुरू असलेल्या या अधिवेशनात सर्जेराव जाधव, ज्ञानचंद्र पाटील, अरुण वाघमारे, मेधा कुलकर्णी, अजय शांताराम सावंत, S N Patil, Tushar Shingade, advocate Pravin Deshpande, doctor Pravin Khot, Swapnil Katkar, doctor A M Gurav यांनी विविध विषयावर मार्गदर्शन केले. ग्राहक पंचायतीच्या वतीने महावितरण पुणेचे मुख्य अभियंता राजेंद्र पवार यांना उत्कृष्ट प्रशासकीय सेवा व भास्करराव उर्फ आप्पा म्हाळसकर यांना समाजभूषण पुरस्काराने गौरवण्यात आले. तसेच सचिन चव्हाण, चंद्रकांत भिडे, लिंबराज चोंदे, राजेंद्र पाटील, प्रमोदभाई वाणी यांना अर्थव्यवस्थेतील पंचप्राण म्हणून गौरवण्यात आले. तर चळवळीतील कार्यकर्ते परशुराम तंदुलवार, सतीश फणसे, चंद्रकांत डागा, प्रल्हाद तिवारी, संध्या कदम यांना उत्कृष्ट कार्यकर्ता म्हणून सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला राज्य सचिव अरुण वाघमारे, मेधाताई कुलकर्णी, सुनीता राजे घाडगे, हेमंत मराठे, जिल्हाध्यक्ष विजय पाटील, सचिन गणबावले, उपाध्यक्ष सुधाकर भदरगे, सतीश फणसे, पूनम देसाई, सुरेश माने, दादासो शेलार, सुरेंद्र दास, अशोक पोतनीस, सदाशिव आंबी यांच्यासह राज्यभरातून तीनशेहून अधिक पदाधिकारी सहभागी झाले होते. राज्य सचिव अरुण वाघमारे यांनी स्वागत केले व प्रस्तावना केली.
सुधाकर भदरगे यांनी आभार मानले. पूनम देसाई यांनी सूत्रसंचालन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संजय पारकर, एम एस पाटील, उमेश गायकवाड, अनिल कलगुटकी, शिवगोंडा पाटील, रमेश कुमार मिठारे, धनाजी गुरव, डी डी पाटील, सारंगदास, बाजीराव कदम, भास्कर माने, विजय टकले, शशिकांत जाधव, दीप्ती कदम, प्रज्ञा यादव, सचिन गणबावले, नवनाथ कुंभार यांनी परिश्रम घेतले.